चालूच होऊन दे, थांब, चालू होऊन दे आणि म्हणा. हा, म्हण.
नमस्कार, मी प्रांजळ सिद्धार्थ Albhar, जे प्राथमिक शाळा Albhar इयत्ता दुसरी, केंद्र दैठण. मा सर्व परीक्षकांना माझा नमस्कार. मित्रांनो, माझा आजचा विषय आहे माझे बाबा. मा भाषणासाठी आणि स्पर्धासाठी सर्वजण माझी आई हा विषय घेतात, पण माझे बाबा मात्र नेहमीच उपशी उपेक्षित राहतात. म्हणूनच आज मी माझ्या बाबांची बाजू घेणार आहे. वडील म्हणजे उंबराचं झाड असतं. वडील म्हणजे उंबराचं झाड असतं. लपलेल्या भावनाचं जणू खोड असतं. लपलेल्या भावनाचं जणू खोड असतं. जगात सर्व काही देव करतो, पण त्याला प्रत्येक घरात जाता येत नाही. म्हणूनच त्यांनी बाबा घडवले असे मला वाटते. आपल्याला आईची जशी गरज आहे तसे बाबांच्या प्रेमाचीही गरज आहे. खिसा रिकामा असला तरी नाही कधी म्हणाली नाही म्हणाली नाही माझ्या बाबांपेक्षा श्रीमंत मी कोणी नाही पाहिला नाही.
कोणी पाहिलं.
माझ्या बाबांपेक्षा श्रीमंत मी कोणी नाही पाहिला. माझ्या बाबांचे नाव सिद्धार्थ आहे. माझे बाबा मला खूप प्रेम करतात. माझे बाबा मला फिरायला नेतात. माझे बाबा मला नवीन कपडे आणतात. माझे बाबा शेतकरी आहे. ते शेतात खूप कष्ट करतात व धान्य पिकवतात. धन्यवाद.
आणि ते खालचं वाक्य राहिलं ना. नाही म्हणले, खिसा रिकामा असला तरी कधी.
म्हणले ना.